काय बोलला? हो, छान आहे, मी छान आहे. तर हे बघा मित्रांनो, आता पाऊस सुद्धा पडला ना, त्याच्यामुळे म्हणजे आता मस्तपैकी हिरवळ पण झाली आहे. आणि काकूंशी आपण जस्ट बऱ्याच गप्पा मारल्या. मस्त आता नारळाची वगैरे झाडं पण आली आहेत. हे बघा मित्रांनो, कधी कौलांवरती तर कधी झाडांवरती, आणि जास्त करून ते तिकडे जी हे टाकी आहे ना, तर तिकडेच काळू असतो. तर काळू आता बोलतोय काहीतरी हळूहळू, तर बघूया काय म्हणतोय काळू आता. चला, कसं आहे वगैरे काय काय म्हणतोय, तर चला काय बोलतोय बघूयात. ए काळू, काका म्हणतोय. कुठे गेले काका? ए काळू, कुठे गेले काका? कुठे गेले काका? काका म्हणतोय. घरी जा म्हणतोय. वैजा म्हणतोय. वैजा, वैजा कोण आहे? ए काळू, तुझं नाव काय? ए काळू, परतू कुठे? परतू, खोकला झाला तुला? कसा आहे म्हणतोय? बरा आहे, बरा. तू कसा आहे? छान आहे. तो बघा, त्या डॉगला त्याच्या जागेवरून तो बाजूला करतोय वाटतं. काय कर? ए काळू, काय म्हणतो काळू? हवा मस्त येते ना काळू? पाऊस पडला का काळू? पडला पाऊस? कधी पडला? सकाळी पडला पाऊस? हो, छान आहे, मी छान आहे. तू कसा आहे?
मी छान आहे, तू कसा आहे? कुठे चालला? काय करतो? यो यो म्हणतो. यो यो म्हणजे काय? यो यो हनी सिंग. यो यो काय? यो यो कोणाला बोलवतो का? ये काळ्या ये म्हणतोय. काळू, तू काय जेवला? काळू, काळू, तू बोललेलास की तू बोंबील खाणार आणि तू खाल्लाच नाही बोंबील. हा, असं करतोस ना काळू तू? बोंबील खातो बोललेलास तू. चिटिंग करतो हा काळू, तू चिटिंग करतो. काय म्हणतो? कडी कोण म्हणतोय? पाणी पी काळू, पाणी पी. हट म्हणतो, चल. काय बोलला? काळू खोकला झाला? खा काळू, खा, खाऊ खा.
काळू, ते बघ तुझा मित्र आला. ते बघ तुझ्या जागेवर बसला तुझा मित्र तो बघ. तिकडे कुठे बसतो तू? कुठे पण बसतो काळू. तिकडे काय करतो काळू? काय सांगतो? ए काळू.